मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील तळतुंबा येथे एका समाजातील लोकात शेतात जाण्याच्या रस्त्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात काठ्या, लोखंडी रॉडसह मारहाणीत तलवारीचा वापर करण्यात आला. या प्रकरणी अठरा जणांसह आठ महिलावर सोमवार चार ऑगस्ट रोजी रात्री अकरा वीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी एकूण आरोपीपैकी चार जणांना ताब्यात घेतले आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस नायक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत यांनी भेट दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील तळतुंबा येथे सोमवार चार ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता फिर्यादी भास्कर ज्ञानोबा घुले वय अठ्ठेचाळीस वर्षे यांच्या भावाच्या घरासमोर अंगणात नमूद आरोपितांनी संगनमत करून शेतातील रस्त्याने जाण्याच्या कारणावरून फिर्यादीस उभयतांनी काठी, रॉड तर गणेश घुले हा भांडण सोडवत असताना गणेश घुले यास मधुकर दत्तात्रय घुले याने तलवार मारल्याने डाव्या हातावर गंभीर दुखापत झाली. तर हनुमान पंढरी घुले यानेही गणेश घुलेच्या उजव्या पायावर तलवार मारून गंभीर जखमी करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तळतुंबासारख्या लहान गावात एका समाजातील लोकात रस्त्याच्या कारणावरून झालेल्या जीवघेण्या हल्ल्यात गंभीर स्वरूप प्राप्त झाले आहे. घटनेची माहिती कळताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी करत आतापर्यंत चार आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. भास्कर ज्ञानोबा घुले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सहा अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे नऊ, एकशे अठरा दोन, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन, एकशे एकावन्न दोन चार, एकशे एक्क्याण्णव दोन तीन, एकशे नव्वद भारतीय न्याय संहिता अन्वये सह कलम चार अब्लिक पंचवीस, शस्त्र अधिनियम कलम एकशे पस्तीस अन्वये अठरा जणांसह इतर आठ महिलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींचे नावे याप्रमाणे: गजानन अशोक घुले, पांडुरंग दत्तराव घुले, दिलीप परसराम घुले, दिगंबर परसराम घुले, अंकुश धोंडीबा घुले, मधुकर दत्तराव घुले, हनुमान पंढरी घुले, हरिभाऊ धोंडीबा घुगे, पंढरीनाथ धोंडीबा घुले, दीपक हरिभाऊ सानप, बजरंग श्रीरंग नागरे, रणजित संपत नागरे, अशोक दत्तराव घुले, परशुराम दत्तराव घुले, रामदास ज्ञानोबा घुले, उद्धव लक्ष्मण घुले, शेषराव लक्ष्मण घुले, अजय भानुदास घुले, विठाबाई परशुराम घुले, सविता पांडुरंग घुलेसह इतर आठ महिला सर्व राहणार तळतुंबा, तालुका सेलू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत पुढील तपास करत आहेत. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.